बघा, तू आवाज दिले म्हणून आले सगळे.
तू आवाज दिला म्हणून आले ते.
नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत. आम्ही गेलो होतो फ्लोरिडामधल्या डिझनी वर्ल्डमध्ये ॲनिमल किंगडममध्ये, जिथे सकाळी आम्ही खूप साऱ्या ॲडव्हेंचरस गोष्टी केल्या होत्या. तुम्ही तो व्हिडिओ नक्की पाहिला असेल. आणि अजून भरपूर दिवसभर आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत. ह्या पार्कमध्ये जगभरात जसे वेगवेगळे खंड आहेत, आशिया, आफ्रिका असे वेगवेगळे सेक्शन इथे केले होते आणि त्यानुसार इथे वेगवेगळ्या राईड्स पण होत्या. आता इथे महत्त्वाचं जे इंटरेस्टिंग राईड होती अंशिकासाठी ती म्हणजे जंगल सफारी. पण एवढी प्रचंड लाईन असतात इथे, एवढी गर्दी, लाखो लोक रोज व्हिजिट करत असतात डिझनीला.
मग हे काय बघत बघत चाललंय सगळे वरती पानं फुलं. हा, ही राईडच आहे, राईड करतोय आपण. हा.
1 ते 1.5 तास लाईनमध्ये थांबावं लागत होतं. अंशिकासाठी सरप्राईज होतं. आम्ही सांगत होतो की हेच बघायचं आहे आपल्याला, काही राईड्स वगैरे काही नाही आहे. मुलं थकलेले पण दिसत होते, पण काहीतरी छान पाहायला भेटेल म्हणून उत्सुकता पण होती त्यांच्यामध्ये. आता ह्या गाडीमध्ये बसून आपल्याला जायचं आहे.
We're going to sit here at the top of this hill for just a few more moments.
मुलांना ओळखीचे प्राणी दिसले का एकदम त्यांचे नावं घेऊन घेऊन ओरडत होते सगळेजण.
Stripes on their legs. However, they're actually the closest. The left hand side, we can see a bongo at the far left side. You can see those really cool spiral horns.
समोर जो प्राणी दिसतोय तो रायनोसर्स आहे. त्याचं जे शिंग असतं, हॉर्न असतात, ते खूप मोठे असतात.
Lip, as you can see, there's a little bit more pointed, kind of in a V shape, which again allows it to grab. Now these storks, they can get really tall.
खूप वेगवेगळे पक्षी पाहायला भेटत होते. बगळ्यांचे वेगळे प्रकार होते, चिमण्यांचे किंवा अजून हे डकचे काही काही प्रकार होते. आणि साईडला जी पाण्यामध्ये शांत बसली आहे ती मगर तुम्हाला दिसतच असेल.
However, they're also incredibly gentle animals too, because they will use those same. Now this next area we're going to be entering. So that blood, it will flow all the way up to the very tips of their horns and then back down into their body, much cooler than it was. Now the springbucks get their name from a springy position they do called pronking. And when they pronk, they Stand at about 6 feet tall, just at the shoulder. And both the male and the female have those really cool spiral horns on their heads that we can see right there. And of course, a few more of those Hartmann's mountain zebras. Minerals for elephants. You'll often see elephants using their tusks to scrape away at the clay, making it a lot easier for them to eat. Some tusk marks in the wall there.
लहान मुलांसाठी हा खरंच चांगला एक्सपिरियन्स होता. हे सगळे प्राणी बघत असताना त्यांची इन्फॉर्मेशन पण सांगत होते, त्यामुळे छान वाटत होतं.
Upside down tree. Of course, they're often referred to as the upside down tree because they have no leaves and their branches kind of look like roots that should be down in the ground. But along here, there's a little island. It will be over on our left-hand side in a few moments, and hanging out on that island. Now it looks like they... Yeah, it does look like over here in the corner we can see. While they run. And they do tend to run quite a bit. They are the fastest animal just on two legs. One last thing, and that's that here in Harambe, we really don't like to say goodbye. It's just a little bit too sad and too final for us. So instead, I'm
सगळ्यांना आवडण्यासारखी ही राईड होती.
जय बजरंगा.
रागाने बघताय तर. ए बाबा, बाहेर नाही न्यायचा.
बघा, तू आवाज दिले म्हणून आले सगळे.
अशी तू आवाज दिला म्हणून आले ते.
उडी मारायला आता इकडं.
आता आले.
हा, चालेल का? तो काय घेऊन आलाय? आता इथे येईल. हा, इकडे चढ.
खाली उतरला तिथं समोर यायचं.
ट्रेनमध्ये बसून पुढे काही ॲनिमल ॲडव्हेंचरस काही गोष्टी बघायच्या होत्या, तर माहीत नाही पुढे काय असेल, बघूया. आणि ट्रेन अशी हालत होती की अंशिकाला अक्षरशः झोप आली होती आता.
टायमिंग.
छोट्या मुलांसाठी ड्रॉइंगच्या काही काही ॲक्टिव्हिटी इकडे चालू होत्या, बट आम्हाला इतका टाईम नव्हता तिथे.
You can do it with your hands. Come on.
हाताने करू शकते तू.
पाठीला.
ब्रश कुणाची?
चलिए बैठ जाते हैं अभी. अगेन गाड़ी के लिए वेट करेंगे.
आणि थोडं थकलो होतं, आता ट्रेनसाठी वाट पाहत बसलो आहे.
शिट्टी वाजवायची अशी ट्रेनची. बघ पेंटिंग कसं करतात.
हा पूर्ण आफ्रिकन सेक्शन होता. इथलं कल्चर्स आणि बऱ्याच गोष्टी पाहायला भेटत होत्या इथे.
तू पण जा ना. Hakuna Matata.
Anshika आणि तिच्या पप्पांच्या डान्सची सगळेच तारीफ करत होते. खूप जण भेटून आम्हाला सांगत होते की ते दोघं छान डान्स केला त्यांनी.
Put your hands together.
Thank you.
दिले गिफ्ट त्यांनी तुला.
तर आजचा हा जंगल सफारीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढचे व्हिडिओ नक्की घेऊन येतो. तोपर्यंत स्वस्थ रहा, मजेत राहा, खुश राहा. खूप सारे धन्यवाद.